Chandrapur जिल्ह्यात पावसाचा पत्ता नसताना वर्धा पैनगंगा नद्यांच्या पुराने शेकडो हेक्टर शेती बाधित झालेली आहे. मराठवाडा आणि यवतमाळ जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे दुथडी भरून वाहणाऱ्या नद्यांचे पाणी Chandrapur जिल्ह्यात पोहोचलं आहे. यामुळे Chandrapur शहरालगतच्या विविध खेड्यांच्या शेतशिवारात वर्धा नदीच्या पुराचं पाणी शिरलं आहे. स्थानिक अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांनी पूरग्रस्त मारडा पिपरी गावातील क्षेत्राची पाहणी करत शेतकऱ्यांना तातडीने पीक विम्याचे पैसे देण्यासाठी अधिकाऱ्यांना निर्देश दिले. शेतकऱ्यांचं नुकसान झालं असताना गैरहजर असलेल्या मारडा येथील ग्रामसेवकावर आमदार संतापले आणि त्यांनी अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. ग्रामसेवकाच्या तातडीने बदलीसाठी आमदार जोरगेवार यांनी अधिकाऱ्यांना गळ घातली. पीक विम्याचे पैसे त्वरित वितरित करण्याची मागणी त्यांनी राज्य सरकारकडे केली आहे. याबाबत आमदार किशोर जोरगेवार हे काय म्हणतात ते आपण जाणून घेऊयात.
यवतमाळ मराठवाडा या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे वर्धा पैनगंगा या नद्यांच्या माध्यमातून Chandrapur शहरालगतचा परिसर हा जलमय झालेला आहे. शेकडो हेक्टर जमीन ही पाण्याखाली गेल्यामुळे या ठिकाणी मी पाहणी करतो आहे. कृषी अधिकारी असतील, प्रशासनाचे अधिकारी असतील, मोठं नुकसान या ठिकाणी या वरच्या पावसामुळे दिसत आहे. म्हणून मागच्या वर्षी सुद्धा अशीच पूरबुडी झाली होती. अर्ध्या लोकांना पैसे मिळाले, अर्ध्या लोकांचे पैसे बाकी आहे. विमा कंपनी हे पूर्ण लोकांना पैसे देत नाही. फेरप्रस्ताव पाठवण्यात आले आहे. मी आताच मंडळ अधिकारी आणि कृषी अधिकाऱ्यांना सांगितलं, सोबत विमाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं की ह्या ठिकाणी लवकर पंचनामे करत तातडीनं मागच्या वर्षी जी चूक केली, मागच्या वर्षीची चूक इथल्या ग्रामसेवकाच्या चुकीमुळे सुद्धा हजारो शेतकरी या लाभापासून वंचित राहिले. ताबडतोब हे प्रस्ताव पाठवून या ठिकाणी या लोकांना मुआवजा मिळाला पाहिजे, पूरबुडीचे जे पैसे आहे ते ताबडतोब मिळाले पाहिजे, अशी या भागातल्या शेतकऱ्यांची भावना आहे आणि ती प्रशासनापर्यंत पोहोचवण्यात.